शिंदे साहेब, आता हाती आलेल्या माहितीनुसार अशोक चव्हाण यांनी Congress पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. आणखीन काही आमदार आणि खासदार त्यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे, काय आहे आपली पहिली?
पहिली प्रतिक्रिया काय, जशी अशी सिच्युएशन असते ही काय पहिलीच वेळ नाही, ह्याच्याही पूर्वी झालं. इंडिया शायनिंग तुम्हाला आठवत असेल, सगळे लोक चालले होते, राहिले ते म्हणजे मोठ्या जिद्दीनं लढले आणि आमचं सरकार आलं त्यावेळेस. तर असंच काहीतरी होईल.
आगामी लोकसभेच्या दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यात मधूनही काही मातब्बर काँग्रेसची जी मंडळी आहेत ती पण भाजपमध्ये जाणार आहेत अशी चर्चा सुरू आहे, काही कानावर आले का?
माझा नाही कानावर.